पारंपरिक ऊर्जेऐवजी सौर ऊर्जेवर सरकार मोठ्या प्रमाणात भर देत आहे. भरमसाठ वीज बिलामुळे त्रासून गेलेले वीज ग्राहक देखील घरावर सोलार पॅनल बसविण्यास प्राधान्य देत आहेत. परंतु सोलार पॅनलसाठी लाखो रुपये खर्च करणे सामान्य ग्राहकांना शक्य नाही. त्यांना मोठ्या प्रमाणात सबसिडी देणे गरजेचे आहे. हे लक्षात घेऊन सरकारने ग्राहकांना पंच्याण्णव टक्के सबसिडी देणारी SMART सोलार योजना जाहीर केली असून त्या संदर्भाने एक नवीन जी आर काढला आहे. हा जी आर काय आहे ते आपण पाहू. तर महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा व कामगार आणि खनिकर्म विभाग या विभागाने काढलेल्या दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी काढलेल्या नवीन जी आरनुसार SMART सोलार योजना जाहीर करण्यात आलेली आहे. शंभर युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्यरेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलार म्हणजेच स्मार्ट योजना राबविण्याबाबतचा हा नवीन जी आर महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे. दारिद्र्यरेषेखालील अथवा मध्यमवर्गीय नागरिकांसाठी वीज वापर व त्याचे मासिक बिल ही त्यांच्या उत्पन्नाच्या दृष्टीने मोठी खर्चाची बाब आहे. त्यामुळे सदर ग्राहकांना मासिक वीज बिल वेळेवर भरणे जिकरीचे बनले आहे. त्याकरिता अपारंपरिक ऊर्जेचा वापर वाढविणे व विजेच्या वापराचे बिल शून्यापर्यंत कमी करणे असा दुहेरी उद्देश साध्य करणे गरजेचे आहे. त्यामुळे छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे व घरगुती वीज ग्राहकांना विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनविण्याकरिता दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भारत सरकारद्वारे प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना मंजूर करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाच्या नवीन व नवीकरण ऊर्जा मंत्रालयाने निर्गमित केलेल्या आदेशानुसार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध करून देण्यासाठी एक कोटी घरांना रूफटॉप सोलार यंत्रणा आस्थापित करण्याचे उद्दिष्ट जाहीर केले आहे. त्यापैकी महाराष्ट्र राज्याकरिता जवळपास पावणे नऊ लाख घरांना रूफटॉप सोलार यंत्रणा आस्थापित करण्याचे उद्दिष्ट ठरवून देण्यात आलेले आहे. म्हणजेच महाराष्ट्र शासनासाठी हे उद्दिष्ट जवळपास पावणे नऊ लाख घरांना छतावरील सोलार यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठीचे उद्दिष्ट ठरवून देण्यात आले आहे. घरावर सोलार रूफटॉप आस्थापित करण्यासाठी केंद्र शासनातर्फे दोन किलोवॅट क्षमतेपर्यंतच्या सौर ऊर्जा प्रकल्पांना आधारभूत किमती किमतीच्या साठ टक्के अनुदान देण्यात येत असून दोन किलोवॅट ते तीन किलोवॅट दरम्यान क्षमता असणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पांना बेंचमार्क किमतीच्या चाळीस टक्के इतके अनुदान देण्यात येत आहे. अनुदानाची मर्यादा ही तीन किलोवॅट क्षमतेपर्यंत आहे. म्हणजे सोलार तीन किलोवॅटपर्यंत आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांनी सौर ऊर्जा प्रणालीचा अवलंब केल्यास विजेच्या बाबतीत सदर ग्राहक स्वयंपूर्ण होईल. तसेच सदर प्रणालीद्वारे निर्मित विजेचा वापर करून शिल्लक राहिलेल्या विजेतून त्यांना अतिरिक्त उत्पन्नाचा स्रोत निर्माण होईल. त्यामुळे सदर उपक्रमांतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील घरगुती वीज ग्राहकांना राज्य शासनाकडून अधिकच्या अनुदानाची तरतूद करून त्यांना छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प आस्थापित करण्याकरिता प्रोत्साहन करणे व उपक्रमात त्यांचा सहभाग वाढविणे याकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलार योजना राबविण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर ही नवीन योजना आहे जी की महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेली आहे, स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप म्हणजेच स्मार्ट सोलार योजना. तर या योजनेनुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प आस्थापित करण्यासाठी प्रोत्साहित करण्यात येणार आहे. या स्मार्ट सोलार योजनेद्वारे मान्यता देण्यात येत असून या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील जवळपास एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस घरगुती वीज ग्राहकांना त्यांचा वीज वापर शंभर युनिटपेक्षा कमी आहे अशा जवळपास तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक असे एकूण जवळपास पाच लाख घरगुती ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी केंद्र शासनाद्वारे अनुदानाव्यतिरिक्त अधिकचे अनुदान राज्य शासनातर्फे देण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे केंद्र सरकारचे अनुदान तर आहेच आहे, त्याबरोबरच राज्य शासन देखील या स्मार्ट योजनेच्या माध्यमातून वीज ग्राहकांना सोलार पॅनल बसविण्यासाठी अनुदान देत आहे. आणि या स्मार्ट योजनेअंतर्गत किती अनुदान मिळेल, तर मग लाभार्थ्यांचा म्हणजे वीज ग्राहकांचा गटनिहाय हिस्सा व लागणारा निधी. तर सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी प्रति किलोवॅट आधारभूत किमतीच्या अनुषंगाने राज्य शासनातर्फे प्रस्तावित अनुदानाचा हिस्सा खालीलप्रमाणे असेल. जसं की दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांना राज्य शासनाचा हिस्सा हे पस्तीस टक्के असेल, तर सर्वसाधारण गटासाठी वीस टक्के, अनुसूचित जाती तीस टक्के आणि अनुसूचित जमातीसाठी देखील तीस टक्के हा राज्य शासनाचा हिस्सा असणार आहे. सौर ऊर्जा प्रणाली प्रस्त आस्थापित करण्यासाठी प्रति किलोवॅट आधारभूत किंमत पन्नास हजार इतकी गृहीत धरल्यास वीज ग्राहक व राज्य शासन आणि केंद्र शासन यांचा हिस्सा खालीलप्रमाणे असेल. आता या सोलार पॅनलसाठी स्मार्ट योजनेअंतर्गत किती हिस्सा ग्राहकाचा असेल, किती हिस्सा राज्य शासनाचा असेल आणि किती हिस्सा हा केंद्र शासनाचा असेल ते या टेबलमध्ये दे देण्यात आलेले आहे.
तर या सोलार योजनेअंतर्गत, SMART सोलार योजनेअंतर्गत ग्राहकांचा हिस्सा हा अडीच हजार रुपये असणार आहे. जे ग्राहक दारिद्र्य रेषेखालील आहेत त्यांना अडीच हजार रुपये एवढा त्यांचा हिस्सा असेल. राज्य शासनाचा हिस्सा त्यामध्ये सतरा हजार पाचशे रुपयाचा असेल आणि केंद्र शासनाचा हिस्सा हा तीस हजार रुपये असेल. म्हणजे एकूण पन्नास हजाराचं हे सोलार पॅनल असेल तर त्या पन्नास हजारामध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के हिस्सा हा केंद्र आणि राज्य शासनाचा असेल आणि फक्त पाच टक्के हिस्सा हा ग्राहकाचा असणार आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण गटासाठी ग्राहकाचा हिस्सा दहा हजार रुपये असेल, राज्य शासनाचा हिस्सा दहा हजार रुपये असेल आणि केंद्र शासनाचा हिस्सा तीस हजार रुपये एवढा असेल. अनुसूचित जाती जमातीसाठी ग्राहकाचा हिस्सा पाच हजार रुपये एवढा असेल, राज्य शासनाचा हिस्सा पंधरा हजार असेल आणि केंद्र शासनाचा हिस्सा हा तीस हजार रुपये एवढा असणार आहे. ही योजना राबविण्यासाठी राज्य शासनावर आर्थिक भार जवळपास सहाशे पंचावन्न कोटी रुपये इतका येणार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस व दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षामध्ये आवश्यक तरतूद करण्यात येणार आहे. ही योजना केंद्र शासनाच्या योजनेशी संबंधित असल्याने केंद्र शासनाच्या योजनेतील पात्रता, अन्य निकषात बदल, सुधारणा झाल्यास त्या या योजनेत देखील लागू राहतील. योजनेची अंमलबजावणी, या योजनेच्या अंमलबजावणीकरता महावितरण कंपनी अंमलबजावणी यंत्रणा म्हणून काम करेल. आणि लाभार्थ्याची निवड कशी करण्यात येईल मग, तर हे निकष पुढीलप्रमाणे असणार आहेत. तर त्यामध्ये ग्राहकाकडे वैध वीज कनेक्शन असणे गरजेचे आहे, म्हणजे मीटर हे असले पाहिजे. ग्राहकाच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक असणार आहे आणि वीज ग्राहक थकबाकीमुक्त असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर ज्या वीज ग्राहकांचा वीज वापर दो दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमधील कुठल्याही महिन्यात शंभर युनिटपेक्षा जास्त नसेल, तसेच फक्त सिंगल फेज वीज ग्राहकच योजनेत भाग घेण्यास पात्र असतील. दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येईल. डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत योजनेमध्ये दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांची संख्या एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीसपेक्षा कमी असल्यास सदर कोटा हा शून्य ते शंभर युनिट वापर करणाऱ्या ग्राहकांसाठी वळविण्याचा अधिकार महावितरण कंपनीच्या व्यवस्थापनास देण्यात आलेला आहे. या योजनेचा कालावधी मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत असेल. अशा प्रकारची ही SMART सोलार योजना राज्य शासनाने जाहीर केलेली आहे. या योजनेअंतर्गत सर्वसामान्य गोरगरीब ग्राहकांना, वीज ग्राहकांना मोठ्या प्रमाणात सबसिडी मिळणार आहे. त्यातही दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांना जवळपास पंच्याण्णव टक्के सबसिडी मिळणार आहे आणि पाच टक्के हिस्सा फक्त ग्राहकाचा असणार आहे. एकूणच या नवीन स्मार्ट सोलार योजनेमुळे आता सर्वसामान्य व मध्यमवर्गीयांना सबसिडीच्या दराने कमी खर्चात घरावर सोलार पॅनल बसवून भरमसाठ येणाऱ्या वीज बिलाच्या कचाट्यातून मुक्तता मिळणार आहे. सौर ऊर्जेच्या वापरामुळे नैसर्गिक संसाधनांची देखील बचत होणार आहे. एकूणच सरकारने हा जो काही निर्णय घेतलेला आहे, जी काही स्मार्ट सोलार योजना जाहीर केलेली आहे, ती स्तुत्य आहे, कौतुकास्पद आहे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारच्या अद्ययावत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.